शहरातील व उपनगरातील मारुती मंदिरात जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. बेळगाव व शहर उपनगर परिसरातील विविध ठिकाणच्या मारुती मंदिरात शनिवारी पहाटेपासून जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मारुती गल्ली मारुती मंदिरातील मूर्तीला मध्यरात्री रुद्राभिषेक करण्यात आला. पहाटे मेघा जोशी यांचे हनुमंताचे प्रवचन झाले. 6:30 वाजता मारुतीचा जन्मोत्सव करून सुहासिनींच्या हस्ते पाळणा म्हणण्यात आला. यानंतर आरती करण्यात आली. नंतर सर्व भक्तांना शिंतोडा व इतर प्रसाद वितरण करण्यात आला. यानंतर दुपारी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सायंकाळी मारुती मंदिरापासून रथोत्सवाला प्रारंभ होऊन संपूर्ण शहर परिसरातून रथ मिरवणुकीने फिरून पुन्हा मारुती मंदिर येथे घेऊन सांगता करण्यात आली. यानंतर मंदिरात शनिवार असल्याने पालखी काढून पळविण्यात आली. यानंतर महाआरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला भक्तांनी पहाटेपासूनच श्री मारुती मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच संयुक्त महाराष्ट्र चौकातील श्री हनुमान मंदिरात विधिवत मूर्तीची पूजा करून सुवासिनींनी पाळणा म्हटला. त्यानंतर आरती करून प्रसादाचे वितरण करण्यात आले. समादेवी गल्ली येथील गौड सारस्वत ब्राह्मण समाज यांच्यातर्फे श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कुमार गुरु खानोलकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. समादेवी गल्लीतील श्री स्वामी विवेकानंद मंडळातर्फे श्री हनुमान मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. RTO circle येथील सोन्या मारुती मंदिरात पहाटेपासून अभिषेक, मारुती जन्मोत्सव पाळणा, यानंतर प्रसाद म्हणून घुगऱ्या व आंबीलचे वितरण करण्यात आले. त्यानंतर महाप्रसाद वितरण केले. भक्तांनी याचा लाभ घेतला. हिंदवाडी घुमटमाळ येथील मारुती मंदिरात पहाटेपासून अभिषेक, आरती, मारुती जन्मोत्सव पाळणा असे विविध कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आले. इथेही भक्त मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचवटी सोन्या मारुती देवालय, RTO circle, Belgaum. याविषयी देवळाच्या विषयी बोलायचं म्हटलं तर आज जवळजवळ 150 ते 200 वर्षाच्या पूर्वीचं हे देवस्थान आहे. आणि मारुती सोन्या मारुती हे का नाव पडले की फार वर्षा अगोदर एक म्हातारी बाई होती, तिला मूल नव्हतं. त्या कारणाने ती देवाला मागणी केली, मागणी मागितली आणि ती त्या बाईला त्या मारुती प्रसन्न झाला आणि तिला एक मूल झालं. त्या गरीब परिस्थितीमध्ये त्या बाईला सोन्या देवाला सांगितलेले की सोन्याची तुला कुंची देतो असं सांगितलेले. त्या ठिकाणी त्या बाईला गरीब गरीब असते एवढी, तिला कुंची, सोन्याची कुंची देता आली नाही. मग त्या मुलाचं नाव सोन्या म्हणून ठेवली आणि त्याच्यानंतर त्या सोन्याची टोपी, मुलाची टोपी त्या मारुतीला आणून घातली. बाबा, हे तू माझ्या सोन्याची तुला टोपी घातलो. हे असं एक प्रसिद्ध असं ते देवाचं वैशिष्ट्य आहे. आणि पंचवटी, पंचवटी याचा अर्थ काय? पंचवटी म्हटलं तर काही पाच प्रारंभ आहेत. त्या प्रारंभाच्या मधोमध बसलेलं हे सोन्या मारुतीचं मंदिर आहे आणि फार 150 ते 200 वर्षापासूनचं अगोदरचं आहे. इथे एक अगोदर एक साधू इथं सेवा करत होता.
एक 100 ते 150 वर्षा अगोदर. त्यानंतर तो साधू तिथून गेला, वैजनाथला गेला. नंतर माझ्या आजोबा मल्हारी उमाना अनगोळकर आणि यांनी इथून देवाची सेवा सुरू केली. आणि त्याच्यानंतरच आम्ही ह्या देवाची ट्रस्टी आणि देवाचे आम्ही हे इथं आणि पूजा पूजा अर्चा ही आम्ही चालू करतो. यामध्ये जेव्हा हनुमान जयंती होते तेव्हा फार मोठा या देवाचा उत्साह होत असतोय. सकाळी मॉर्निंग रात्री भजन अर्चन भजन वगैरे होत होतं अगोदर. आता काय, आता नाही आहे, फक्त अभिषेक, पानपूजा आणि दिवसभर इथं आंबील आंबील घुगऱ्या, सुंटोटाचा प्रसाद करत असतो. आणि इथं भक्त लोक बरेचसे असं लोकांना देणगी, लोकांकडून देणगी मिळते आणि आम्ही असं दरवर्षीच आम्ही प्रोग्राम ठेवत ठेवत असतो. आणि कार्तिक ज्या टायमाला कार्तिक अमावस्या, म्हणजे जेव्हा डिसेंबरमध्ये कार्तिक अमावस्या येते, प्रत्येक वर्षाप्रमाणे आम्ही जवळ 100 ते 150 वर्ष झालं प्रत्येक कार्तिक अमावस्याला इथं पूर्वी 15 ते 20 हजार लोक जेवण करत होते. आता जरा थोडंसं कमी आहे, कारण आता आहे तीच प्रथा ठेवलेली आहे की 4-5 हजार लोक इथं जेवण करून आणि आम्ही आमच्या हे देव पंच कमिटी देवस्थानचे आम्ही जे भाऊबंदकी आहे ते अजून आम्ही कोणाकडे हे केलेलं नाही आणि तीच परंपरा चालू ठेवली आहे, तीच परंपरा चालू ठेवणार आहे बस.
सती बाळा जो जो रे तव पुच्छान लंका होळी केली सुरवर मंडळी देता ती करटाळी बाळा जो जो रे पाळण्या सवे तव चरित.